डिजिटल अरेस्टची भीती दाखवून लोकांना लुबाडणाऱ्या टोळीचा रायगड पोलिसांच्या सायबर शाखेने पर्दाफाश केला आहे. या प्रकरणी आत्तापर्यंत 11 जणांना जेरबंद करण्यात आले आहे. यामध्ये जिओ कंपनीतील दोन सेल्स एक्झिक्युटिव्हचाही समावेश आहे. या प्रकरणातील आरोपींच्या पुढील तपासासाठी सक्तवसुली संचालनालय अर्थात ईडीची मदत घेतली जाणार आहे, अशी माहिती रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी पत्रकार परिषदेत दिली. अब्दुल सलाम भारभुवन, बिलाल फैज अहमद, नदीम मोहम्मद असलम मोहम्मद, लारेब मोहम्मद रफिक खान, शादान रियाज अहमद खान, मोहम्मद फैसल सिराजुद्दीन खान, अभय संत प्रकाश मिश्रा, मोहसिन मिया खान, बलमोरी विनयकुमार राव, गंगाधर गंगाराम मुट्टून अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. आरोपींकडून 35 मोबाईल, एक आयपॅड, तीन लॅपटॉप, एक VPN port आणि तब्बल 6175 मोबाईल सिम कार्ड जप्त करण्यात आली आहेत. या प्रकरणात 112 बँक खाती पोलिसांनी गोठवली आहेत. 85 लाख रुपयांची बिटकॉइन्स जप्त केली आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे या गुन्ह्यातील दोन आरोपी हे उच्च शिक्षित असल्याचे तपासात समोर आले आहे. अभय संतप्रकाश मिश्रा याने बीटेक कम्प्युटर सायन्सची पदवी घेतली आहे, तर शम्स ताहिर खान MBAचा पदवीधर आहे.